हॅलो, मी आज तुम्हाला गदू चिंकी आणि सर्दी ताप याची गोष्ट सांगणार आहे. एकदा पावसाचे दिवस होते, तर गदू चिंकी आईबरोबर टेरेसमध्ये बसून पाऊस बघत होते. तर गदू म्हणतं की आपण पावसात भिजायचं का? चिंकी म्हणते की तू तर माझ्या मनाची गोष्ट घेतली, चला. पण त्यांची आई तर नाही म्हणत होती. पण त्यांनी काही ऐकलं नाही, कारण आई म्हणत होती की सर्दी आणि ताप होईल. तर मग पण तरी ते काही ऐकले नाही आणि पावसाजवळ भिजू म्हणजे मग ते खेळू लागले पावसात. मग ते घरी आले. तर मग गदूचा आवाज बदलला होता, म्हणून आईला कळलं की त्याला सर्दी झाली. तर मग आई म्हटली की बघितलं, मी म्हटलं होतं ना की सर्दी होईल म्हणून, सांगा तर काय करायचं? तर मग ते दोघे सॉरी म्हणतात. तर मग ते दोघं म्हणतात की सॉरी, आमच्याकडनं खूप मोठी चूक झाली, पण आता तू औषध सांग की आम्ही काय करायचं त्याने सर्दी जाईल. तर मग त्यांची आई म्हणते की मी माझा काढा बनवते, त्यांनी सर्दी गायब होऊन जाईल, म्हणजे थांबून जाईल. तर मग आई तर किचनमध्ये धावते, काढा बनवून आणते आणि त्या दोघांना देते. तर मग ते काढे पितात आणि झोपतात. तर सकाळ सकाळी त्यांची आई त्यांना उठवायला येते आणि म्हणते की चला उठा. तर ते दोघांनाही चेक करते, तर सर्दी ताप गेलेला असतो, म्हणजे सर्दी. तर मग आई म्हणते आता तुम्ही आरामच्या शाळेमध्ये जाऊ शकणार आणि गणिताचा क्लास अटेंड करू शकता. तर मग अशा प्रकारे आईचे जादूचे काढ्यामुळे त्या दोघांची सर्दी गेली. मग त्यांची आई म्हणते की आई अशीच असते ना, तू करते आपल्या मुलांसाठी. तर मग अशा प्रकारे काढ्यामुळे त्यांची सर्दी पण गेली आणि ते शाळेत जाऊ शकले. अशी होती गदू चिंकी आणि सर्दी ताप याची गोष्ट.